आपल्या दारी या कार्यक्रमाला हिंगोली जिल्ह्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन खासदार हेमंत पाटील यांनी केले आहे शासन आपल्या दारी योजना कल्याणकारी शासनाकडून राबविण्यात येणाऱ्या सर्व योजनांची माहिती सर्वसामान्य घटकांपर्यंत पोहोचली पाहिजे यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून शासन आपल्या दारी हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबविला जात आहे हिंगोली या ठिकाणी दिनांक दहा मार्च रोजी हिंगोली शहरातील ऐतिहासिक रामलीला मैदानावर शासन आपल्या दारी या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार पालकमंत्री अब्दुल सत्तार खासदार हेमंत पाटील आमदार संतोष बांगर यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती राहणार आहे हिंगोली जिल्ह्यातील नागरिक लाभार्थी यांना या कार्यक्रमाला येण्यासाठी तीनशे बसेस चारशे खासगी वाहनांची बुकिंग करण्यात आली असल्याची माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे तर याच कार्यक्रमाला भव्य सभा मंडप तयार केला जात असून हिंगोली जिल्ह्यातील नागरिकांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन खासदार हेमंत पाटील यांनी केले आहे यासाठी अतिशय महत्वपूर्ण हा कार्यक्रम आहे आपण बघताय की छोट्या छोट्या कागदपत्रांसाठी माणसांना अनेकदा तहसील ऑफिस असेल जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा कामगार आयुक्ताचं कार्यालय असेल वेगवेगळ्या विभागाची जी वेगवेगळी कार्यालय असतात अनेकदा खेटा खेटे घालावं लागतात अनेकदा फिरावं लागतं परंतु शासन आपल्या दारी या निमित्तानं जवळपास दोन लाख लोकांना एकाच वेळी त्यांची जी काही काढलेली कागदपत्रं आहेत वेगवेगळ्या योजनांचा लाभ मिळालेला आहे त्या लाभार्थ्यांना ते इथं बोलवण्यात आलेलं आहे साधारणतः पन्नास हजार लाभार्थी इथं उपस्थित राहणार आहेत आणि या माध्यमातून शासनांच्या विविध योजनांचा लाभ गरीब कष्टकरी शेतकरी महिला वंचित या सर्व लोकांना मिळणार आहे माझं हिंगोली जिल्ह्यातील सर्व महिला भगिनी असतील जे काही लाभार्थी असतील त्यांना विनम्र आव्हान आहे की या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहावं या कार्यक्रमाच्या माध्यमातून आत्तापर्यंत माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या माध्यमातून पाच कोटी लोकांना वेगवेगळ्या वे प्रकारचे शासनाचे लाभ हे मिळालेले आहेत तेव्हा या महामेळाव्याला दिनांक दहा रोजी सकाळी बारा वाजता आपण उपस्थित राहावं हे हो नम्र कळकळीचा आवाज प्रतिनिधी फारुख शेख एन न्यूज मराठी हिंगोली